ये ये.
मी याकडे शेळ्या आहेत.
सुकिली शिळीला, शिळीला सुकिली. काय करायला ते बाबा? खाली तुला नाही मी सोडू शकत पिल्लू. आहे का? नाही, खाली नाही. बघ तिकडे ते कशी करायला लागलेत पिल्ले. बघ ती हंब्या हंब्या हंब्या. शेळ्या बघा शेळ्या आहेत का? हा? काय करता तुम्ही? हा? काय करता तू बाबा? आमच्या मोड्याला इथं रांगायला सीना झालंय. रांगायला की गुडघेचा आदर करायला लागले, खाली टोचायला लागले तिला. हा ना पिल्लू, बबड्या रांगाई ना ग मम्मा, मला इथं टोचायले. हा? हा? इकडे शेळ्या आहेत सगळ्या बांधलेल्या. आ? हा, हात लावला का तू शेळ्याला? हं? mahi मऊ ए घाल नको तोंडात, रट्टेच देते बघ मी, आहे का नाही? तोंडात घाल नको. अरे अरे, काय चाललंय, काय चाललंय? गवतात अग. आणि मी आता करायला लागले चहा, त्याचबरोबर ढाळी पण खायली मी. इथे घेतलेली ढाळी आणि इथे ठेवलाय चहा आणि हे ताजं ताजं काढलेलं म्हशीचं दूध. आता करायचंय चहा. चहा चहा प्यायचा बाबा, ढाळी खायचे आम्हाला. चहा चालू आहे पहिला इकडे सगळ्यांचा.
आता दूध देऊ नको मला.
आता आम्ही निघालो ताईच्या गावातून. सुमित पण यायला लागला आमच्या सोबत. चला म्हणलं एक दिवस तरी सोबत राहील म्हणून त्याला घेतलंय. आता बघू आता, अजून आलेले तर काय नाहीत कोणी. इकडून येते ना. आबा बसलेत गाडीमध्ये. तर चला आता निघायचंय. सुमितला पण घेतलं सोबत, म्हणलं चला एक दिवस राहीन. आले. ताई.
खोल की. बाय बाय करतोस मावड्या आम्हाला.
त्याला बरं शिकवलंय.
राहतोस मावड्या इथं तू?
मी जाऊ? मी जाऊ पिल्लू? तू राहते?
मम्मीला पप्पाला बाय कर.
बाय.
राखी फेपच्या खायला आत्याच्या इथं.
आईस्क्रीम खायचे, आईस्क्रीम.
चल मी जाते हा, तू बस.
बाय कर मम्मीला पप्पाला. बस म्हणा.
बाय.
अरे वा.
जाऊ का? बाय कर. जा म्हणा तुम्ही. मी थांबते म्हणा इथं.
तिनं कवा जावे.
मला घे, मला घे.
टोपी घाला, त्याला हवा लागेल.
टोपी घाला.
आता कशाला?
आता कधी यायचंय?
आता लग्नाला.
लग्न
मग
बाय करा त्याला.
आदळून लावा.
Bye bye. आता कधी येतो पिल्लू? पिल्लू कधी येतो?
तुम्ही त्या बड्डेला आता.
कधी आहे होईचा बर्थडे?
माय लग्न ते सोबतच येते का काय?
हा.
हा?
8 दिवसाचा फरक आहे मध्ये.
जाऊ द्या, बर्थडेला यायचं आणि पुन्हा तुमच्या संघाचे यायचं. जमतंय हे का नाही?
जमतंय. चला, बाय बाय.
बस कर.
बाय कर ना.
बाय बाय करा.
बाय कर.
मोठ्या वाट बघायली तिकडं.
तिकडे बाय कर.
इकडे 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 बघ, इकडे बघ.
लक्ष दुसरीकडे.
पिल्लू, ह्या इकडे बघ ह्या.
आत्याला बाय कर की, आता भेटत नाही आत्या.
Bye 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 bye.
Bye. इकडे बघ. बाय. एकदा एकदा हा. एकदा एकदा.
एकदा कर.
एकदा.
बाय कर.
बाय.
बाय कर की मावड्या.
बाय कर पिल्लू.
ते एकीकडे जायचं, तिचं लक्ष कुठं आहे?
बाय बाय कर, बाय बाय कर.
बाय कर एकदा पिल्लू, एकदा हा. इकडे बघ, इकडे.
Bye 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 bye.
Bye bye.
कर की.
अरे पिल्लू, इकडे बघ रे पिल्लू. पिल्लूला इकडे बघ ना, इकडे बघ ना पिल्लूला.
ते दरवाजा लागला नाही बघ.
नाही लागला.
जाऊ दे.
सांगत आहे. जाऊ मग हं.
हा.
ये लावून एकदा.
हो, जाऊ का ताई?
बाय.
बाय. mahi, बघ मेंढ्या बघ केवढे आहेत.
काय का त्यांचं हे?
ताई, पैसे भरा येते का?
मग काय, मेंढ्या फिंढ्या दिसले की मग येते गावाचा फील.
बरोबर.
हा बघ इथं.
तर आमचं ना घरी वापस टॉवेल राहिली, हिची एक पॅन्ट राहिली आणि एक रजाई राहिली, ती आणायला पाठवली आता सुमितला वापस. तर आम्ही थांबलो तिथंच. आणि हे आमचं मोड बघा कसं धिंगाणा करतोय. मऊ मऊ आ? मम्मा, हा इकडे बघून बोल पिल्लू.
आम्हाला टाइम नाही तिकडे बघायला, आम्ही गाडी चालवायला.
गाडी चालवायला.
गाडी चालवायला लागलेत, लय बिझी कामात आहे.
ना गाडी चालवताना बोलल्यास कसं जमन मग?
माऊ आ? कसलं भारी म्हणती आ? मम्मा.
बोलवा सगळ्याला, बोलवा. या या.
हॅलो. हॅलो.
हॅलो. पाठीमाग आहे का कान तुझा?
हॅलो हॅलो बोल हॅलो.
हॅलो. हात लावती का बाबा? लागत आहे वरी. ए घाण शी घाण आहे का? मग तर जास्त करते. मुद्दाम येत नसलं तरी बळच करायचं. ए कुचळ तिचं तोंड. बाबा ना.
बरं नाही, बरं नाही.
बर कर कर, काय करायचं ते.
नाही वगैरे नाही.
कसं तिला कळत आहे?
बरं नाही.
ओरडून बोललेलं.
बरं जरा चला. हो का, हो का, हो का. पम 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 पम.
का ओरडला मला बाबा? डोळ्याला धारा. तर आता आम्ही आलेलो आहोत अंबाजोगाईच्या नगर परिषदमध्ये. आबाचं आधार कार्ड जे ना ते अपडेट करायचे, त्याच्यामुळं त्याच्यावर बर्थ डेट व्यवस्थित टाकायची. अर्धीच आहे, त्याच्यामुळं आईनं पुढं येऊन नंबर लावलेला आहे, त्यातमध्ये बसल्यात. आणि बघा लगेचच केवढी गर्दी झाली. सकाळच्या तशी का 11 वाजले तर बघा. जेवण करायला लगेच हिला बोलायचं असतंय. भूक लागली, 2:30 वाजलेत. आई आपल्याला तिथं बसवले, त्यांना घेऊन जाणार आहोत.
दिस नाही.
गरम लागले, फॅन चालू करा.
मामा
आता घेतलंय आम्ही चिकन करी. तसा सुमितला चिकन आवडत नाही.
मी नाही, मी राईस भात घेतला.
सुमितनं राईस प्लेट घेतली. मग आमचा चपाती खायला लागला नुसती.
गरम आहे ना, गरम लागायला हो तिला. एक भाकर आहे ना. काय झालं बाबा? काय झालं? घरी आलो आपण, घरी आलो.
बरं वास यायला लागला.
चला. चलो. काय रे बाबा, काय कसं बघतोय? दही दही दही. तर इथं केलेला आहे मी आता स्वयंपाक. केलेली आहे चिकनची भाजी मस्त तरी, इकडे केलेली भाकरी आणि इथं आहे भात. आणि इकडे चालू आहेत आमच्या मिस्टरांचं आणि तिकडे आबाचं जेवण. कसली झाली भाजी, खाल्ली का नाही? खाऊन कशी झाली गावाकडची?
गुलाबजामुन the less का नाही?
कुठे इकडे आणले तर संपली की तिथंच. नाही तर कालच रात्री संपले ना.
काय किंवा मी ठेवते त्याच्यात थोडी.
काय माहित नाही मला पण.
खाल्ली काही.
घ्या किती कुठं आहे ती?
काय?
बालुशाहीच म्हणालो ना. काय आणलंय?
ती वरी आहे त्या
तूच ठेवलंस ना?
मी नाही ठेवलं, आईनं ठेवलं असेल.
पिशवी.
घे.
काय तर खायला आणलेलं त्यांनी.
ती पांढऱ्या पिशवीत आहे.
काय आहे याच्यात मिस्टर?
पाणी.
काय आणलंय?
काय म्हणते त्याला?
मला नाही माहित.
मला बी नाही माहिती, पण आईला आवडते.
निबरच आहे, चावत नाही आईला.
बघा तर खाऊन कसं आहे ते. बेकरीतून घेतलंय म्हणे यांनी. हा. करंजावून गुलाबजामुन आणले होते कालच, मुळेगावमध्ये संपले.
खाऊन बघ तुम्ही.
आहे की मला.
इकडं आहे की.
खावा तुम्ही.
प्रत्येकाला एक एक आहे, आबाला एकदा.
आम्हाला दे.
हिरवा त्याच्यात ते हे आहे तर चेरी. मैदा जरा जास्तच वापरलाय. खरं खरं ठीक आहे.